पुढे पुढच्या बातमीकडे. इतिहासकार इंद्रजीत सावंत धमकी प्रकरणासंदर्भात आता प्रशांत कोरटकरचं भवितव्य अधांतरी आहे. कोरटकरच्या जामीन अर्जावरती सुनावणी पूर्ण झाली आहे. न्यायालय आज निकाल देणार आहे. प्रशांत कोरटकर याच्या संदर्भातलं आज महत्त्वाचा निकाल येणार आहे. इतिहासकार इंद्रजीत सावंत धमकी प्रकरणामध्ये गेल्या काही दिवसांपासून प्रशांत कोरटकर याचं नाव राज्याच्या संपूर्ण माध्यमांमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय आणि त्यामुळं प्रशांत कोरटकर भवितव्य त्याचं अधांतरी आहे. कोरटकरच्या जामीन अर्जावरती सुनावणी पूर्ण झालेली आहे. न्यायालय आज निकाल देणार आहे.
याच्याबद्दल न्यायालयात जे काय होईल ते बघता येईल, पण माझं महाराष्ट्रातल्या सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांना, देशभरातल्या लोकांना एक आव्हान आहे की तुम्ही जी प्रवृत्ती आहे आणि एखाद्या प्रवृत्तीला कशा पद्धतीनं पाठीमागं सुद्धा घातलं जाऊ शकतं याचं उदाहरण आता महाराष्ट्रात चाललंय, एवढंच मला म्हणायचं आहे. याच्यावर मुख्यमंत्र्यांनी तातडीनं निर्णय घ्यावेत, कारवाई करावी. जरी हे प्रकरण न्यायालयात असलं तरी आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की कशा पद्धतीनं कारवाई करता येते. एवढंच माझं म्हणणं आहे की आपलं संवेदनशीलता ही महाराष्ट्राने जपली पाहिजे आणि त्यात खासल्या खास पोलीस दलानं आणि राजकारण्यांनी सुद्धा जपली पाहिजे, एवढं.